चला तर मित्रांनो, सुरू करूया आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावापासून. प्रश्न पहिला, अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात कोणी केली? नंबर तीन पर्यायपर्यंत पहा, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे आणि तात्या टोपे. हे खरे तर अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये होते, परंतु बहादूर शाह जफर हा लांबपर्यंत अजिबात त्याचा संबंध नाही आहे, बरोबर, कारण हा मुघल आहे. अठराशे सदतीसच्या आसपास याचा मृत्यू झालेला आहे. तर या तिघांपैकी जर आपण म्हणलं तर मंगल पांडे हा जो आहे हा सर्वात प्रथम याने अठराशे सत्तावन्नच्या उठावाची सुरुवात केलेली आहे. प्रश्न दुसरा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाला भारताचा पहिला स्वातंत्र्य संग्राम, जे की फर्स्ट फ्रीडम फायर जे वॉर आहे, ज्याला कुणी म्हटलेलं आहे? तर आपल्याला या ठिकाणी पर्याय जवाहरलाल नेहरू, बाळ गंगाधर टिळक, लोकमान्य टिळक, व्ही डी सावरकर आणि महात्मा गांधीजी. तर यामध्ये पर्याय जर आपण पाहिला तर ज्यावेळेसचे ते नेते होते अठराशे सत्तावन्नच्या आसपासचे, तर ते आहेत व्ही डी सावरकर, म्हणून पर्याय तीन नंबर बरोबर. त्यानंतर प्रश्न तिसरा, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना कशी झाली? म्हणजे जे आपल्याला I N C माहिती आहे, आजचे जे काँग्रेस आहे हे अठराशे पंच्याऐंशीच्या आसपास ज्यावेळेस तयार झालं होतं ते विचारलेलं आहे आपल्याला, बरोबर. म्हणून पर्याय आपला जो आहे अठराशे पंच्याऐंशी. डेट जर लक्षात ठेवायची असेल तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी ध्यानात ठेवा. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, बंगालच्या फाळणीची जी वर्ष आहे हे कोणतं आहे? तर बंगालची फाळणी जी लॉर्ड कर्झन यांनी केली होती, तर त्याचे जे वर्ष आहे हे एकोणीसशे पाच आहे. सोबतच तुम्हाला सांगून टाकतो की एकोणीसशे अकरा जी आहे फळ फाळणी जी आहे बंगालची रद्द झालेली आहे एकोणीसशे अकरा, याचे उत्तर मात्र एकोणीसशे पाच असे आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे हा, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे घोषवाक्य कोणी दिले? तर हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण प्रत्येक स्वातंत्र्य दिनाला हे बोलतच असतो. तर याचे जे उत्तर आहे हे बाळ गंगाधर टिळक म्हणजेच लोकमान्य टिळक असं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कधी घडलेला आहे? तर हा एक इतिहासातील सर्वात तत्पर असा घडलेला आणि ज्यापासून एक फ्रीडम फाईट एक खूप जास्त चालू झालेलं आहे. तर ही जी घटना आहे ही एकोणीसशे एकोणीसला घडलेली आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, प्रश्न नंबर सात, असहकार आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? जे की महात्मा गांधीजी यांनी सुरू केले, ज्यावेळेस लोकमान्य टिळक यांचा मृत्यू झाला आणि महात्मा गांधीजींनी ज्यावेळेस गांधीयुग सुरू केलं स्वतःचे, तर आपण एकोणीसशे वीस लक्षात ठेवायचे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे जो की दांडी मार्च जे की मिठाचा सत्याग्रह आहे कोणत्या वर्षी सुरू झाला? महात्मा गांधीजींनी हा जो केलेला आहे. तर याचे जे करेक्ट उत्तर आहे हे एकोणीसशे तीस, जो की साबरमती आश्रम गुजरातपासून सुरू केलेला आहे, जो की तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर दांडी या खाडीपर्यंत समुद्रापर्यंत होता. त्यानंतर प्रश्न नऊ, करा किंवा मरा हे घोषवाक्य कुणी दिलेले आहे आणि कोणत्या आंदोलनात? बरोबर, तर हे जे आंदोलन झालेलं आहे आपल्याला माहिती असू द्या, एकोणीसशे बेचाळीसचं आहे आणि भारत छोडो आंदोलन आहे. करेंगे या मरेंगे असं याला हिंदीमध्ये आपण बोलत असतो.
त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले? अतिशय सोपा, हा चुकून क्वेश्चन टाकण्यात आला आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्यानंतर काँग्रेसचे जे पहिले अध्यक्ष होते, जे की अठराशे पंच्याऐंशीला आपण पाहिले की स्थापना झालेली आहे, तर त्यावेळेसचे प्रथम जे अधिवेशन झालं त्याचे अध्यक्ष कोण असतील? तर ते आहे डब्ल्यू सी बॅनर्जी. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, दादाभाई नौरोजी यांनी कोणती संकल्पना मांडली? तर यांची जी संकल्पना आहे ही पूर्ण स्वराज्य ही संकल्पना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडली होती. अहिंसा ही गांधीजींची आहे, गरिबी हटाव ही इतर नेत्यांची आहे. तर हा जो सर्वात महत्त्वाचा क्वेश्चन आहे दादाभाई नौरोजींचा, तर पर्याय नंबर सी जो की आहे दारिद्र्याचा निचरा सिद्धांत. थोडासा बी हा मिळता जुळता आणि चुकणारा क्वेश्चन जो की पर्याय असू शकतो. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे येऊया आपण, होम रूल चळवळ कुणी सुरू केली? तर होम रूल जी कायदा आहे, चळवळ आहे, ही त्यांच्या विरुद्ध जी मांडली आपण, तर हे ॲनी बेझंट यांनी सुरू केलेली ही चळवळ आहे. त्यानंतर यंग इंडिया हे जे वृत्तपत्र आहे यंग इंडिया, जसं की मराठा केसरी लोकमान्य टिळकांनी लिहिलं, तर हे कोणी लिहिलेलं आहे आपल्याला सांगायचं आहे. तर याचे जे लेखक आहेत आणि हे जे सुरू केलेलं आहे तर नाव एक नंबरचे आहे महात्मा गांधीजी. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, केसरी व मराठा, लगेच क्वेश्चन येतोय की ही वृत्तपत्रे कोणी लिहिलेले आहेत? तर आपल्याला सगळ्यांना माहिती लोकमान्य टिळक यांना आपण बाळ गंगाधर टिळक असे पूर्ण नावाने ओळखतो. त्याचबरोबर सोळावा प्रश्न, भारत माझा देश आहे असे कोणी म्हटले? म्हणजे जे आपण प्रतिज्ञा बोलत असतो तर हे सर्वप्रथम कोणी बोलले? तर हे पंडित जवाहरलाल नेहरू नेहरू यांनी बोललेले आहे. त्यानंतर जो पुढचा क्वेश्चन आहे, वंदे मातरम ही कविता कोणी लिहिलेली आहे, जे की आपलं आज राष्ट्रीय गीत आहे. तर ही माहिती असू दे, वंदे मातरम ज्यांनी लिहिले ते बँकिमचंद्र चॅटर्जी किंवा चट्टोपाध्याय असेही आपण त्यांना म्हणत असतो. तर हा पहिला पर्याय. त्यानंतर जनगणमन जे की आपले राष्ट्रगीत आहे हे कोणी लिहिलेलं आहे? तर हे आपल्याला माहिती आहे रवींद्रनाथ टागोर यांनी हे बंगाली भाषेत लिहिलं होतं. त्यानंतर आपण आज आपल्या बोली भाषेत आपण सरळ म्हणू शकतो. त्यानंतर सरफरोशी की तमन्ना हे घोषवाक्य कोणत्या क्रांतिकारकाने दिलेले आहे? तर आपल्याला जे पर्याय दिसतात हे सगळे जहाल गटाचे नेते आहेत, जे की तत्पर नेते आहेत, जसे की भगतसिंग, सावरकर, राजगुरू आणि सुभाषचंद्र बोस. तर यामधील जो सर्वात महत्त्वाचा पर्याय आहे तो आहे भगतसिंग. त्यानंतर चंद्रशेखर आझाद यांचे खरे नाव काय होते? चंद्रशेखर आझाद यांचे नाव खरे, जे की आपण आझाद म्हणतो, ही त्यांनी लावलेली एक स्वतःला दिलेली कन्सेप्ट. तर यांचे जे खरे नाव आहे हे तिवारी असे होते. तर चंद्रशेखर तिवारी हे त्यांचे खरे नाव होते. त्यानंतर जो महत्त्वाचा क्वेश्चन, गद्दर या पक्षाची स्थापना कोणी केली? गद्दर म्हणजे विद्रोह, हा सर्वप्रथम कोणी केला आणि या पक्षाची स्थापना कोणी केली? तर कुठे केलेले आहे? San Francisco.
त्यानंतर जो महत्त्वाचा प्रश्न, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारत की खोज असा लिहिलेला आहे. इंडिया विन्स फ्रीडम हा जो आहे मौलाना आझाद यांनी लिहिलेला हा ग्रंथ किंवा हे पुस्तक आहे. त्यानंतर प्रश्न आपण तेविसावा बघतोय, भारत छोडो आंदोलन हे वर्ष कोणतं असेल ज्यावेळेस हे सुरू झालेलं आहे? तर आपणास ही माहिती आहे एकोणीसशे बेचाळीस. त्यानंतर प्रश्न पुढचा, करा किंवा मरा, जे की आपण वाक्य ऑलरेडी बोललेले आहे महात्मा गांधीजी यांनी. प्रश्न पुढचा पंचवीसावा प्रश्न, जय हिंद हे घोषवाक्य कुणी दिलेले आहे? जय हिंद, तर जय हिंद हे वाक्य आपण आज बोलून जातो, परंतु सर्वप्रथम ज्यांनी दिलेलं आहे ते सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी दिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न सव्वीस, दिल्ली चलो हा नारा कुणी दिला? जसे की चले जाओ, जसे की भारत छोडो, तर हा दिल्ली चलो हा कुणी दिलेला नारा आहे? तर याचे जे उत्तर आहे हे परत एकदा नेताजी सुभाषचंद्र बोस असे आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारत माता की जय हे प्रथम घोषवाक्य कोणी दिलेलं असेल? तर हे जे वाक्य आहे ज्यावेळेस स्वामी विवेकानंद, येथे पर्याय थोडासा डबल झाले, परंतु लक्षात ठेवा स्वामी विवेकानंद यांनी सर्वप्रथम दिलेले हे घोषवाक्य आहे. अमेरिकेच्या ज्यावेळेस ते त्यांच्या लेक्चरमध्ये गेलेले होते त्यावेळेस त्यांनी हे दिलेलं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे पूर्ण नाव काय आहे? तर यांचे जे पूर्ण नाव आहे आपल्याला माहिती असू द्या, विदा सावरकर असं आपण बऱ्याच वेळा लिहित असतो लेखकाचे नाव, तर हे विनायक दामोदर सावरकर असे आहे. त्यानंतर प्रश्न नंबर एकोणतीस, हिंदुस्तान सोशालिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संस्थेची जी स्थापना आहे ही कुणी केलेली आहे? बघा नावावरून थोडंसं लक्षात येऊ शकत नाही, परंतु ध्यान ठेवायचं आहे हा जो पक्ष आहे ज्यांनी स्थापन केला आहे ते भगतसिंग आहेत. त्यानंतर जो क्वेश्चन आहे एक प्रश्न तिसरा तिसावा जो आहे सॉरी, अंदमान तुरुंग हा कोणत्या नावाने ओळखला जातो? अंदमान तुरुंग जे जेल आहे अंदमानचे हे कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर बऱ्याच वेळा हे इतिहासामध्ये नाव येऊन जातं, सेल्युलर जेल. आणि वर आपण जे बघितले सावरकर यांना इथे पाण्याची जी काळ्या पाण्याची शिक्षा म्हणतो ही दिलेली, म्हणजेच काय तर इथे एक कडी म्हणजे खूप मोठ्या बंदिस्त जेलमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर जो प्रश्न एकतीसावा आहे, हिंद स्वराज्य हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर हिंद स्वराज्य हे जे पुस्तक आहे महात्मा गांधीजी यांनी लिहिलेलं आहे. प्रश्न महत्त्वाचा असेल. त्यानंतर प्रश्न बत्तीस, डिस्कवरी ऑफ इंडिया, मगाशीच आपण बोलून गेलो की भारताचा शोध किंवा भारत की खोज हा ग्रंथ किंवा हे जे पुस्तक आहे हे कोणी लिहिले? ज्यावेळेस पंडित नेहरू एकोणीसशे बेचाळीसच्या नंतर जेलमध्ये होते त्यावेळेस खूप त्याविषयी जे काही आपल्या पूर्ण भारताची एक्सप्लॅनेटरी करत होते, तर हे त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे भारत की खोज, ज्याला आपण डिस्कवरी ऑफ इंडिया असे म्हणतो. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? गुलामगिरी नावाचे जे पुस्तक आहे हे कोणी लिहिले? तर हे महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा फुले यांनी लिहिलेले हे गुलामगिरी हा ग्रंथ आहे.
त्यानंतर भारताचा पहिला अटर्नी जनरल कोण होता? तर याचे जे उत्तर आहे आपल्याला एक नंबरचा पर्याय जो आहे एम सी सेतलवाड हे भारताचे पहिले अटर्नी जनरल होते. त्यानंतर चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? चंपारण्य हा एक महत्त्वाचा इतिहासातील टप्पा जो की एकोणीसशे सतराला घडलेला आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, खेडा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? खेडा, तर याचे उत्तर लगेचच चंपारण्यनंतर झालेलं आहे एकोणीसशे अठरा. अहमदाबाद मिल कार कामगार संप कोणत्या वर्षी झालेला आहे? तर हा जो कापड गिरण्यांचा अहमदाबाद येथील जो संप आहे हा त्याच वेळेस झालेला, जो की वरचे जे आंदोलन झाले एकोणीसशे अठरा. त्यानंतर आपल्याला डांगे कोणत्या चळवळीशी संबंधित आहेत हे ओळखायचं आहे, प्रश्न अडतीस. तर याचे जे उत्तर आहे कम्युनिस्ट पक्ष, कम्युनिस्ट पक्षाच्या रिलेटेड हे डांगे संबंधित आहेत. त्यानंतर हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे संस्थापक कोण आहेत? तर हा जो पक्ष आहे कोणी स्थापन केलेला आहे आपल्याला ओळखायचं आहे रामप्रसाद बिस्मिल असे या नेत्याचे नाव, ज्यांनी हिंदुस्तान पब्लिकन रिपब्लिकन असोसिएशन हा स्थापन केलेला पक्ष. त्यानंतर आपण थोडे इन्कलाब जिंदाबाद या नाऱ्याकडे वळूया. तर हा नारा कोणी दिलेला आहे? आपल्यास माहीत आहे भगतसिंग. त्यानंतर प्रश्न एक्केचाळीसकडे वळूया. थोडंसं इतिहासातील स्थलांतर आपण काही राज्यशास्त्र घडामोडीकडेही जाऊया. तर एक्केचाळीस प्रश्न, भारतरत्न मिळालेले पहिले परदेशी कोण आहेत? तर ते जे नेते आहेत ज्यांना भारतामध्ये हा भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे, पर्याय आपण पाहू शकता, हे जे चार पर्याय आहेत. तर या ठिकाणी खान अब्दुल गफार खान यांना हा आपला भारतरत्न, पण जरी ते परदेशी असले तरी त्यांना हा मिळालेला आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे बेचाळीसवा, सविनय कायदेभंग आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? तर हे जे आंदोलन आहे महात्मा गांधीजी यांच्या चळवळीच्या अंतर्गत जे झालेलं आहे एकोणीसशे तीसमध्ये, यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे तीसला सविनय कायदेभंग हे आंदोलन सुरू झालेलं आहे. त्यानंतर गांधी इरविन करार कोणत्या वर्षी झाला? हा जो करार आहे हा एक महत्त्वाचा इतिहासाचा टप्पा एकोणीसशे एकतीसला झालेला आहे, गांधी इरविन यांच्यामधील हा करार. त्यानंतर राऊंड टेबल, ज्याला आपण गोलमेज परिषद असं म्हणतो, ही किती वेळा झालेली आहे? तर एकूण तीन झालेले आहेत. याविषयी डिटेल आपण एखाद्या व्हिडिओमध्ये पाहूया की पहिला सभा ही पहिली जी गोलमेज परिषद झाली इंग्लंडला, त्याला कोण गेले होते, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले, त्यानंतर महात्मा गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोघेही त्यावेळेस उपस्थित होते राऊंड टेबल या परिषदेमध्ये, काउन्सिल. तर ही तीन वेळा झालेली आहे, हे आपल्याला ध्यान ठेवायचं आहे, जी की राऊंड टेबल ज्याला आपण गोलमेज परिषद मराठीत म्हणतो. त्यानंतर प्रश्न पंचेचाळीस, पूर्ण स्वराज हिची घोषणा जी आहे कोणत्या काँग्रेस अधिवेशनात करण्यात आलेली आहे? तर यावरूनच आपल्या सव्वीस जानेवारीची जी संकल्पना आहे, आपण पूर्ण स्वरूपामध्ये आज साजरी करत असतो, जे की कधी झालेलं आहे ते आपल्याला ओळखायचं आणि कुठे झाले आहे. तर हे जे महत्त्वाचे अधिवेशन झाले ज्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोरच्या अधिवेशनामध्ये सांगितलं की आपण आजपासून पूर्ण स्वराज्य आहोत आणि ही जी तारीख होती लाहोरच्या अधिवेशनाची ही सव्वीस जानेवारी अशी तारीख होती, म्हणून यालाच जे महत्त्व राहावं यासाठी आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो. जरी आपलं संविधान जे आहे ते सव्वीस नोव्हेंबरला तयार झालेलं असेल, त्याची अंमलबजावणी मात्र ही सव्वीस जानेवारीला करतो आपण, कारण लाहोरच्या या पूर्ण स्वराज्य घोषणा जी केलेली आहे पंडित नेहरूंनी याचा हा सर्वात महत्त्वाचा आढावा. त्यानंतर जो सेहेचाळीस नंबरचा क्वेश्चन आहे, काँग्रेस समाजा समाजवादी पक्षाचे जे संस्थापक आहेत आपल्याला ओळखायचं आहे. काँग्रेस पक्षातीलच हा एक वेगळा गट ज्यांनी हा पक्ष स्थापन केला, समाजवादी पक्ष, आणि याचे जे उत्तर आहे हे आहे जयप्रकाश नारायण. परत एकदा काँग्रेस समाजवादी पक्षाची जी आहे ही यांनी निर्मिती केलेली आहे. त्यानंतर सुभाषचंद्र बोस काँग्रेस अध्यक्ष किती वेळा झाले आपल्याला अधिवेशनानुसार ओळखायचं आहे. तर सुभाषचंद्र बोस हे दोन वेळा काँग्रेसचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यानंतर प्रश्न अठ्ठेचाळीसावा जो की आहे एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनावेळी इंग्रजांनी गांधीजींना कोठे तुरुंगात ठेवले? तर हे जे उत्तर आहे हे पुणे जिल्ह्यातील आहे आणि हा जो आहे हा येरवडा जेल आहे. त्यानंतर प्रश्न एकोणपन्नास जो की आझाद हिंद सरकार कधी स्थापन झाले आपल्याला हे विचारलेलं आहे. पर्याय तुम्ही पाहून घ्या, चार, एकेचाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस आणि सत्तेचाळीस. तर हे त्रेचाळीसच्या मध्यंतरी आझाद हिंद सरकार स्थापन झालेलं आहे. त्यानंतर आपण पुढच्या क्वेश्चनकडे वळूया. आझाद हिंद सरकारचे राजधानी कुठं होती? तर याची जी राजधानी आहे ही रंगून या ठिकाणी होती. प्रश्न एक्कावन्न, व्हिडिओ अर्धा झालेला आहे आणि यानंतर आपण प्रश्न एक्कावन्नकडे वळतोय. सरदार ही उपाधी कोणी मिळवली? प्रश्न आपल्याला चार पर्यायामध्ये विभागून, जो की वल्लभभाई पटेल यांना ही सरदार पदवी दिलेली आहे, आपण आज त्यांना ओळखतो. त्यानंतर हैदराबाद मुक्ती संग्राम कधी झालेला आहे? तर हैदराबादची जी कहाणी आहे ही एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या आसपास झालेली आहे, जो की त्यांच्या स्वातंत्र्यासाठी घडलेले आहे, भारतामध्ये विलिनीकरणासाठी. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, गोवा मुक्ती संग्राम कधी झाला? गोवाला ज्यावेळेस ॲड करायचं होतं संयुक्त भारतामध्ये, तर ही कधी लढाई झाली किंवा कोणता हा संग्राम कधी झालेला आहे? तर एकोणीसशे एकसष्ट हा सर्वात उशिरा, जो की भारताच्या विलिनीकरणासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे हा भारताची लोखंडी महिला, जे की आयर्न मॅन असं आपण सरदार वल्लभभाई पटेलना म्हणतो, तर लोखंडी महिला किंवा आयर्न वुमेन यांना आपण ज्यांना ओळखतो ते कोण आहेत? तर ते आहेत इंदिरा गांधीजी. इंदिरा गांधीजी यांना आपण भारताची आयर्न लेडी, आयर्न वुमन असं ओळखतो. त्यानंतर भारताचा लोहपुरुष, आत्ताच आपण बोललो याविषयी, तर हे सरदार वल्लभभाई पटेल आहेत.
त्यानंतर भारताचे शिल्पकार, शिल्पकार या ठिकाणी आपण संविधानाचे शिल्पकार म्हणू शकतो, भारताचे शिल्पकारही म्हणू शकतो. तर हे आंबेडकर, डॉक्टर बी आर आंबेडकर हे भारताचे शिल्पकार म्हणून आपण ओळखतो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारतीय घटनेचे शिल्पकार कोण आहेत? तर तेही आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणत असतो. सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा का केला जातो? तर आपण आत्ताशी बघितलं की हा जो पर्टिक्युलरली दिवस आहे या दिवशी आपण संविधान अंमलात आणलेलं आहे. जरी लिहिलं अगोदर दोन महिने, जो सव्वीस नोव्हेंबरला, मात्र अंमलात येण्याची ही तारीख जे की आपण संपूर्ण स्वराज्य नावाची जी घोषणा आहे पंडित नेहरूंनी दिली होती लाहोरच्या अधिवेशनामध्ये, त्यामुळे आपण याच वेळेस संविधानाला चालू केलेलं आहे, अंमलात आणलेलं आहे किंवा अंमलबजावणी केलेली आहे. त्यानंतर प्रश्न एकोणसाठ, भारताचा पहिला राष्ट्रपती कोण? तर हा एक राज्यशास्त्रीय प्रश्न आणि याचे उत्तर आपल्याला माहीत असावे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती. भारताचे पहिले पंतप्रधान, तर याचेही उत्तर आपल्याला माहिती असू द्या, जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान. भारताचा स्वातंत्र्य संग्राम या पुस्तकाचे लेखक कोण, ज्यामध्ये भारताची पूर्ण डिटेलमध्ये History लिहिलेली आहे. तर हे जे पुस्तक लिहिलेलं आहे हे ताराचंद यांनी लिहिलेलं आहे, भारताचा स्वातंत्र्य संग्राम. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारताचे राजगुरू म्हणून कोणाला ओळखले जाते? तर याचे जे उत्तर आहे राजगुरू गोपाळ कृष्ण गोखले, लोकमान्य टिळक का गांधी? तर याचे जे उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले यांना आपण भारताचा राजगुरू असं म्हणत असतो. लोकमान्य ही पदवी जी आहे ही कोणी मिळवलेली आहे? तर लोकमान्य ही जी पद पदवी आहे, एक प्रकारची उपाधी आहे, ही आपण लोकमान्य टिळकांना देत असतो, लोकांनी मान्य केलेले, ज्याला आपण लोकमान्य म्हणतो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, राष्ट्रपिता ही उपाधी कोणी मिळवली? तर राष्ट्रपिता आपण सर्वप्रथम ज्यांना बोलत असतो ते खरे तर गांधीजींना बोलतो, परंतु ही कुणी दिली त्यांना? तर ही जी पदवी देणारे जे आपल्यासमोर आहेत ते सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक शिष्यप्रमाणे गांधीजींना मा म्हणजे एक स्वतःचे रिस्पेक्ट देत होते, स्वतः त्यांचे शिष्य म्हणून. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, नाईटहूड किताब परत करणारे पहिले भारतीय कोण? तर याचे उत्तर आपण ध्यान ठेवायचे. ज्यावेळेस किताब किंवा पुस्तक हे जे आहेत, मोठे मोठे ज्या पदवी आहेत, उपाधी आहेत, किताब म्हणजे पदवी, तर हे जे आहेत पहिले भारतीय ज्यांनी हा परत केला तर ते रवींद्रनाथ टागोर आहेत. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारताचा शेर ए पंजाब कोण आहे, याला म्हणजे कोणाला म्हटलं जातं? तर ते जे आहेत लाला लजपत राय. लालबाल पाल जे आपल्याला माहिती आहे त्याच्यातील पहिले जे आहेत लाला लजपत राय यांनी हा, हा जो किताब आहे आपण ज्यांना म्हणत असतो शेर ए पंजाब, पंजाबचे आहेत. भारताची कोकिळा म्हणून कोणाला ओळखलं जातं? याचे जे उत्तर आहे आपणास मिळेल येथे सरोजिनी नायडू.
इतिहासातील प्रश्न बघतोय आपण, हा नवीन नाही आहे, गायकाच्या रिलेटेड नाही आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा, भारताचा पहिला नोबेल पुरस्कार विजेता कोण? सर्वात प्रथम ज्यांनी नोबेल पुरस्कार जागतिक लेवलचा सर्वात मोठा पुरस्कार मिळवला ते भारतीय कोण आहेत? तर ते आहेत रवींद्रनाथ टागोर. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आहे भारताचा पहिला तांत्रिक नोबेल पुरस्कार कोणी मिळवला? पहिला जो आहे पुरस्कार तर ते सायंटिस्ट असणार आहेत आणि ते आहेत सी व्ही रमन, चंद्रशेखर व्यंकटेश रमन हे जे आहेत, ज्यांचा आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला सायन्स डे किंवा विज्ञान डे म्हणून साजरा करत असतो. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? तर परत एकदा हा रिपीट क्वेश्चन, एकोणीसशे बेचाळीस. चल दिल्ली चलो नारा कोणी दिला? सर्वप्रथम ज्यांनी नारा दिला ते आहेत सुभाषचंद्र बोस, नेताजी सुभाषचंद्र बोस. जय जवान जय किसान हे घोषवाक्य आहे किंवा ही जी घोषणा आहे ही कोणी दिली? तर ती आहेत लाल बहादूर शास्त्री. त्यानंतर एक प्रश्न जो की गरिबी हटाव हा नारा कोणी दिला? हे आत्ताच्या राजकारणातील आहे आणि हे तुम्हाला ध्यान ठेवायचे इंदिरा गांधीजी. पुढचा प्रश्न चौऱ्याहत्तर नंबर, भारत छोडो आंदोलन कुठे जाहीर झाले? हे जे आंदोलन आहे हे कुठे जाहीर झाले किंवा पटकन सुरुवात कुठून झाली? तर हे मुंबई येथून सुरुवात झालेली आहे, महाराष्ट्रातील मुंबई. त्यानंतर भारत छोडो आंदोलनचे ठिकाण कोणते? परत एकदा प्रश्न मुंबईवरती आधारित आणि हा जो आहे प्रश्न ग्वाल्हेर टँक मैदानाशी रि रिलेटेड आहे. ठीक आहे, या ठिकाणीच चले जाव जे आंदोलन आहे हे सुरू झालेलं आहे किंवा छोडो भारत आंदोलन सुरू झाले. त्यानंतर आझाद हिंद फौज कुठे स्थापन झाली? परत एकदा प्रश्न रिलेटेड आहे, हा याचे जे उत्तर आहे सिंगापूर आहे. आझाद हिंद फौजचे सिंगापूर असे उत्तर. त्यानंतर तुम्हाला ध्यान ठेवायचे पुढचा प्रश्न, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कुणी केली? आपण कधी झाली हे बघितले अठराशे पंच्याऐंशी. जर तारीख लक्षात ठेवायची तर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी. आणि स्थापना कोणी केली तर ए ओ ह्यूम यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस I N C आपण ज्याला म्हणतो इंडियन नॅशनल काँग्रेस ही यांनी स्थापन केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा, लाल बाल पाल त्रयीमध्ये कोण आहे? तर ही जी आपण त्रिकूट किंवा त्रयी म्हणतो ही कोण आहेत जे की सर्वात जास्त जहाल पद्धतीने वागलेले नेते, जहाल गटाचे नेते, जे की एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीसमध्ये कार्यरत त्यांनी स्वातंत्र्य युद्ध चालू केलेले होते. ते आहेत लाल, जे की लाला लजपतराय, बाल म्हणजे बाळ गंगाधर टिळक महाराष्ट्राचे आणि बिपिन चंद्र पाल जे की आपण शेवटी पाल असं म्हणतो. तर लाल, बाल आणि हे पाल, ओके, लाल बाल पाल. त्यानंतर पुढचा प्रश्न, नवभारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं आहे? हे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सुरू केलेले हे न्यूजपेपर किंवा वृत्तपत्र आहे.
त्यानंतर प्रश्न ऐंशीवा, सावरकर यांना किती वर्षाची शिक्षा झालेली आहे? तर आपल्याला माहिती असू द्या, विनायक दामोदर सावरकर हे जे आहेत यांना काळ्या पाण्याची शिक्षा सेल्युलर जेलमध्ये भेटली, जे की अंदमान येथे आहे, आणि यांना ही दोन वेळा जन्मठेप अशी भेटली. जन्मठेप पंचवीस वर्ष याप्रमाणे त्यांना पन्नास वर्ष शिक्षा भोगावी लागली. हे एवढे त्याग सावरकरांनी केले हे आपण ध्यानात ठेवा. प्रश्न एक्क्याऐंशी, रामप्रसाद बिस्मिल कोणत्या घटनेशी संबंधित आहेत? तर यांची जी घटना आहे संबंधित ही आहे काकोरी कट. रामप्रसाद बिस्मिल हे आपल्याला ध्यान ठेवायचे आहे. त्यानंतर प्रश्न ब्याऐंशी, राजगुरू कोणत्या घटनेत शहीद झाले हे आपल्याला पाहायचं आहे. तर राजगुरू ज्या घटनेत शहीद झाले ते आहेत लाला लजपतराय हत्येचा बदला, बरोबर. ज्यावेळेस लाला लजपतराय यांचा बदला घेण्यासाठी राजगुरू, भगतसिंग, सुखदेव ज्यावेळेस जात होते तर त्यावेळेस त्यांना शहीद करण्यात आले, मारण्यात आले, हत्या करण्यात आली. त्यानंतर सुखदेव कोणासोबत शहीद झाले? तर परत एकदा प्रश्न वरच्याच्या रिलेटेड आहे. राजगुरू आणि भगतसिंग तिघही सोबत वारलेले. तेवीस मार्च अशी तारीख आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे हा परत एकदा भगतसिंगच्या रिलेटेड आहे. यांना फाशी कधी झाली? तर एकोणीसशे एकतीस, जी तेवीस मार्च मी बोलतो एकोणीसशे एकतीस. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे हा रिलेटेड टू काकोरी कट, आत्ता आपण जो वर बघितला त्याच्याच रिलेटेड, कधी स्थापन झाला किंवा कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर एकोणीसशे पंचवीस हे उत्तर आहे काकोरी कट याचं. ओके. प्रश्न शहाऐंशी, दिल्ली चलो हा नारा कोणत्या सेनेने दिला? ही जी सेना आहे दिल्ली चलो म्हणणारी आझाद हिंद सेना, याचं उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न जो पुढचा आहे हा बटुकेश्वर दत्त कोणत्या घटनेशी संबंधित आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे. तर दिल्ली असेंब्ली बॉम्ब प्रकरणी हे संबंधित आहेत बटुकेश्वर दत्त. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, लाला लजपत राय कोणत्या चळवळीत सहभागी होते हे आपल्याला ओळखायचं आहे. यांची जी चळवळ आहे ही आहे स्वदेशी चळवळ, हे ध्यान ठेवायचं आपल्याला. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न, सुभाषचंद्र बोस यांचे निधन कुठे झाले? बऱ्याचशा लेखकांनी यावरती एक आपापले विचार मांडले, परंतु आपल्या इतिहासाप्रमाणे जर गेलं तर यांचा जो मृत्यू आहे, यांचे जे निधन आहे हे जपान विमान क्रॅश किंवा हेलिकॉप्टर क्रॅशमध्ये झालेलं आहे. त्यानंतर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील पहिली शहीद महिला कोण आहे, तिचं नाव काय? तर प्रीतीलता वादेदार असं त्यांचं नाव आहे. ह्या पहिल्या शहीद महिला आहेत. त्यानंतर शेवटचे दहा प्रश्न आपल्याला आहेत ते, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण हे आपल्याला ओळखायचं आहे. तर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल जे बनले तर हे भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर बनले, ज्यावेळेस आपली संविधान प्रक्रिया सुरू होते, आणि ते जे आहेत हे लॉर्ड माउंट बॅटन आहेत. ज्यावेळेस आपलं संविधान कंप्लीट झालेलं नव्हतं त्यावेळेसचे हे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल बनले.
त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण आहेत? भारतीय हे आपल्याला ओळखायचं आहे. तर भारतीय जे आहेत हे आपल्याला राजाजी यांचं नाव भारताच्या पहिल्या गव्हर्नर जनरलमध्ये टाकायचं आहे आणि जे इंग्रजांचे आहेत किंवा पहिले आहेत तर ते माउंट बॅटन हे आहेत. प्रश्न त्र्याण्णव, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण आहेत? तर हे सरदार वल्लभभाई पटेल यांचं नाव आपण लक्षात ठेवायचं उपप्रधानपदी. भारतीय घटना कधी अंमलात आली? आपण पहिले काही डिस्कस केलं तर याबद्दल मी सांगता बोलून गेलो. तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा दिनांक आहे ज्या दिवशी आपले संविधान किंवा राज्यघटना अंमलात आली. भारतीय संविधान कधी स्वीकारले? परत एकदा तोच प्रश्न आहे, परंतु कधी स्वीकारले आणि कधी अंमलात आले याच्यात फरक आहे. कधी स्वीकारले तर कंप्लीट ज्या दिवशी झाले त्या दिवशीचा हा दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. शेवटचे पाच प्रश्न. भारतीय राष्ट्रीय ध्वज प्रथम कुणी तयार केला? तर कुणी फडकवला मादान कामा आपण लक्षात ठेवतो, परंतु कुणी तयार केला हे मात्र आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर पिंगली व्यंकय्या यांनी भारताचा जो राष्ट्रीय ध्वज आहे याने तयार केलेला आहे. त्यानंतर भारताचे पहिले महिला पंतप्रधान, पहिला महिला पंतप्रधान कोण आहेत? तर भारताच्या पहिल्या ज्या आहेत त्या इंदिरा गांधी आहेत, हे आपणास माहीत आहे. त्यानंतर भारताची पहिली महिला जी की मुख्यमंत्री झालेली आहे, तर हे आपल्याला ध्यान ठेवायचे ही कोण आहे? तर यांचे नाव सुचेता कृपलानी असे आहे. हे भारताच्या पहिल्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत, म्हणजे भारतामध्ये एका राज्याच्या. त्यानंतर भारताचा पहिला उपराष्ट्रपती कोण? याचे उत्तर आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, जे की भारताचे दुसरे राष्ट्रपतीसुद्धा झाले, परंतु पहिले जे होते ते उपराष्ट्रपती झाले होते. शेवटचा प्रश्न, भारताची पहिली महिला जी राष्ट्रपती होऊन गेली त्या कोण आहेत? रिसेंट आत्ता जो आहे तो होऊन गेला प्रतिभाताई पाटील किंवा प्रतिभा पाटील ह्या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. आत्ता ह्या दुसऱ्या ज्या आल्या त्या द्रौपदी मुर्मू आहेत. ओके.